Shiv Sena नेते प्रकाश सुर्वे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात मराठी भाषेबाबतच्या केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मुंबई संतापाची लाट उसळली आहे. या वक्तव्याच्या निषेधात आज दहिसर परिसरामध्ये मनसे आणि मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. या आंदोलनात मनसे नेते नयन कदम तसेच मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी गोवर्धन देशमुख आणि इतर कार्यकर्ते फार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांनी मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही, प्रकाश सुर्वे यांनी माफी मागावी अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नेमकं त्यांचं म्हणणं तरी काय, आपण जाणून घेऊ.
हे जे आंदोलन आहे, हे जे काल जो इकडचा आमदार, स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे ह्याने जे मराठी म्हणजे माझी माय आहे आणि हिंदी माझी मावशी आहे, माय मेली तरी चालेल, मावशी जगली पाहिजे, हा जे त्याचं हे आहे, हा प्रकाश सुर्वे दोन वेळा मराठी मतांवर इथून निवडून आलेला आहे. त्यांनी अशा तऱ्हेचं वक्तव्य करणे निषेधार्ह आहे. त्याच्याकरता हे आम्ही सर्व एकत्र येऊन त्याचा निषेध आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई केली पाहिजे याच्याकरता आम्ही सगळे एकत्र आलो आहोत.
सर, येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यातच जो उत्तर भारतीय टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे असं त्यांचा समज आहे आणि त्याच अनुषंगाने हे जे विधान केलं हे जाणून बुजून केलं असं तुम्हाला वाटतंय का?
जाणून बुजून आता राजकारण सुरू झालेलं आहे. महानगरपालिका निवडणुका आल्यानंतर हे सगळं राजकारण सुरू केलं आहे. आम्ही कोणाचाही इथे द्वेष करत नाही आहोत, कुठल्याही भाषेचा, कुठल्याही प्रांताचा आम्ही द्वेष, पण इथे राहून आम्हाला कोण दादागिरी करेल, आमची अस्मिता, आमचं जे काही इकडचं मराठीपण आहे ते जर आम्हाला कोणी धोक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करेल तर त्याला आम्ही विरोध करणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहारच्या निवडणुकीमध्ये स्वतः कॅम्पेनिंग करतायत. त्या कॅम्पेनिंगमध्ये त्यांनी भाषणात असं म्हटलेलं आहे की आम्ही मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर छठ पूजासाठी तीन लाख लोकांना आम्ही छठ पूजा करण्यासाठी जागा दिलेली आहे. म्हणजे हे कुठेतरी एकंदरीत मुंबईमध्ये मतं फिरवण्यासाठी सुद्धा हे कर.
हे सर्व राजकारण चालणार. ह्यांनी कितीही काही केलं तरी आता आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे. मराठी माणसांची एकजूट झालेली आहे आणि मुंबई महानगरपालिकेला त्याचे आम्ही वज्रमूठ त्यांच्या नाकावर मारून त्यांना नॉकआउट करणार.
सर, वोट चोरीचा मुद्दा सध्या गाजतोय आणि त्यातच अनेक जे घटना घटना आहेत त्या मनसेने सुद्धा आणल्या, शिवसेना सगळ्यांनी ज्या आणल्यात समोर, परंतु बीजेपी त्याकडं दुर्लक्ष करतंय. त्यांना कुठेही करून काही करून त्यांना निवडणुका जिंकायचे जात काही त्यांचे नेते सुद्धा काही अशी वायफळ वक्तव्य करतात. काय सांगा
आम्ही निवडणूक आयोगाविरुद्ध वोट चोरी बोलतोय आणि लागतं कोणाला, झोमतं कोणाला, बीजेपीला.
आम्ही कोणाला आम्ही बीजेपीचं नाव घेतलं का नाही घेतले, हे सगळं केलं. निवडणूक आयोगाने हे जे काय ते याद्या व्यवस्थित केल्या पाहिजेत. या याद्या ज्या सदोष आहेत त्या सगळ्या संपूर्ण साफ करून व्यवस्थित करण्याचं आमचं डिमांड आहे. आणि हे केल्यानंतर आमच्या अंगावर येते कोणते बीजेपीची माणसं येतात, त्यामुळे ह्यांचाच हात त्याच्यामध्ये असा आम्हाला संशय आहे.
शेवटचा प्रश्न, येत्या अकरा तारखेला या अकरा तारखेला एक एक पत्र जाहीर होणार आहे, जो आहे निवडणुकीच्या जातीच्या लागून. काय तुम्हाला अपेक्षित आहे, काय वाटतंय की त्याच्यात पत्र कशा पद्धतीने येणार आहे? या मागच्या निवडणुकीला जशा ज्या पद्धतीने जातीचा आला होता पुन्हा तसंच येणार आहे का, हे तुम्हाला काय?
नाही नाही असं येणार मला वाटत नाही येईल असं. जातीभीतीचं इथे सर्व एकत्र आहेत आणि आम्ही एकजुटीने इकडे लढणार.
सर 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 एक लास्टचा प्रश्न सर सर हो सर एक एक लास्टचा सरोदे सरोदे सर सरोदे जे वकील आहेत त्यांनी जे वकीलपत्र उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं घेतलं होतं आणि लवकरच निकाल लागणार आहे, परंतु त्यांचं तीन महिन्यासाठी त्यांचं जे वकीलपद आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे.
आरक्षण आरक्षण ते सगळं आता
तारीख सुद्धा चुकीची आहे, त्याच्यावरती जी तारीख दिली होती ती अगोदरची, तो टाइम निघून गेलाय आणि आता त्यांना जे लेटर तीन महिन्यानंतर भेटलंय, कसं पाहता या गोष्टीकडे?
आता ही सगळी अघोषित आणीबाणी आहे यांची, ही अघोषित यांची दादागिरी चाललेली आहे. म्हणजे केंद्र सरकारची दादागिरी आहे. यांच्याकडे न्यायसंस्था यांच्या हातामध्ये, बाकीच्या सगळ्या संस्था यांच्या हातामध्ये, आणि ह्या ह्याच्यावर हे सगळ्यांवर दडपशाही करतायत. त्याचं एक उदाहरण आहे. न्यायालयामध्ये बूट मारला त्याचं काही नाही, न्यायालयामध्ये एका वकिलांनी न्यायाधीशावर बूट मारला त्याच्यावर काही ॲक्शन नाही, कारण तो यांचा माणूस होता, तो यांचा माणूस होता. आणि ह्याच्यावर सरोदे सनदशीर मार्गाने जो काय करायला जातोय, निकाल कदाचित हे होईल, सरोदे चांगला न्याय हक्कासाठी लढतोय, त्याच्याकरता त्याची सनद रद्द केलेली आहे.
नाही नाही, हे सरकार मराठी भाषेचा आणि मराठीचा अपमान सरकारही करते. कारण की आम्ही आंदोलन कसलं केलं, यांनी माय मेली पाहिजे बोला म्हणून, मराठी माय मेली पाहिजे हा असं हे दुर्दैव वक्तव्य त्यांनी वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि सरकार ते दाबण्याचा प्रयत्न करतं. आम्ही शांतीने तिथे घोषणा देत होतो आणि निवेदन द्यायला येणार होतो, सरळ गाडीत टाकून घेऊन आले. आम्ही जाहीर निषेध करतो या सरकारचा. दुसरी गोष्ट, हे जे आज करतायत त्यांच्या तुम्ही भाषण त्यांचं पूर्ण बघा. मी उत्तर भारतीयांच्या मतांवरती तिसऱ्यांदा तीन टर्म आमदार झालो हे प्रकाश सुर्वे बोललेलं आहे. माझं जाहीर आव्हान आहे शिंदे गटाला, पूर्ण जाहीर आव्हान आहे, त्यांनी उत्तर भारतीयांच्या मतांवरती लढावं, आम्ही सगळे मराठी माणसाच्या मतांवरती लढतो.
पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, पोलिसांना कुठेतरी दबाव आहे का?
शंभर टक्के दबाव आहे हो. त्याच्या मागे सात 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 गाड्या, सात सात बॉडीगार्ड असतात पोलिसांचे. एक गाडी त्याच्या मागे आहे, आमदाराला एक बॉडीगार्ड असतो, त्याला का सहा सात बॉडीगार्ड दिलेत? चंदनवाले बॉडीगार्ड दिलेत, कशासाठी दिले ते बॉडीगार्ड? हा हा आणि हे बॉडीगार्ड दाखवून दादागिरी करतो, हातपाय तोडायच्या भाषा करणारा आमदार आहे, त्याला पोलीस प्रोटेक्शन का दिलं जातं? मी देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो याचं प्रोटेक्शन काढावं आणि यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, एवढीच विनंती आहे.
निवेदन दिल्यानंतर ही कारवाई झाली नाही तर मनसेची काय भूमिका असणार आहे?
आम्ही घराघरात माणसांना पत्र पाठवू, मराठी माणसाला पत्र पाठवणार आहे. त्या माणसाच्या मागे उभं राहायचं का मराठी माणसाने ठरवलं पाहिजे.
आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून याचा निषेध व्यक्त करतो. कालही आम्ही याबद्दल बोललेलो आहोत. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, मराठी एकीकरण समितीच्या मार्फत या ठिकाणी डी सी पीला निवेदन द्यायला आलो आहोत.
प्रकाश सुर्वे यांचा जितका निषेध करावा तितका कमी आहे. हे दुर्दैवी आहे की मराठी लोकांनी असे आमदार निवडून दिलेले आहेत. यापुढे नक्कीच विचार करावा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेने प्रकाश सुर्वेंना घरी बसवावं. मराठी आई मारली पाहिजे आणि उत्तर भारतीय जगवले पाहिजे हे चुकून कसं काय असू शकतं? मुळात प्रकाश सुर्वे यांनी स्वतःवरून आमदार पदाचा राजीनामा द्यावा आणि संपूर्ण महाराष्ट्राची फक्त हात जोडून मा-, माफी नाही मागावी तर साष्टांग दंडवत घालावं. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रावर मीडियाच्या माध्यमातून माफी मागावी. दरवेळे मराठी माणसाची गळचेपी होती. याआधी देखील आम्ही मराठी मोर्चा केला, कबूतरखान्याचा मोर्चा केला. या अगोदर देखील आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पार्कावरती मराठीसाठी आंदोलन केलं. मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, मराठी एकीकरण समिती आणि सर्व मराठी बांधव आज या मराठी द्वेषाच्या विरोधात एकवटलेले आहेत. कोणत्याही राजकीय पक्षाने तुमचं राजकारण करा, परंतु जर महाराष्ट्राला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर तुमचे तोंड काळे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.